शालेय शिक्षण विभागामार्फत सुमारे पंचेचाळीस लक्ष विद्यार्थ्यांना गणवेश अद्याप सभापती महोदय वाटप करण्यात आलेले नाही आता या सगळ्या विषयाची स्थिती बघितली तर सगळ्यात आधी शालेय गणवेश वाटप अशा पद्धतीनं व्हायचा की शाळा ज्या दिवशी सुरू व्हायची त्या दिवशी शाळेतील मुलांना गणवेश मिळायचे आज परंतु आजपर्यंत अजून सुद्धा संपूर्णपणे शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला नाही सभापती महोदय मी या सगळ्या विभागातल्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आज या विभागाने एक गुत्तेदार नेमला त्याला कपडा देणार हो कपडा शिवून कापून शिवून नाही कापून हा मविमाला देणार आणि नंतर मविमा हे ड्रेस शिवून देणार अशा प्रकारची स्थिती आहे सभापती महोदय त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी गणवेश दाखवला खरा गणवेश असा आहे सभापती महोदय हे अशा पद्धतीनं कपडा फाडून अशा पद्धतीनं दिला जाणार आहे अशा पद्धती दिलं जाणार मुख्यमंत्र्यांनी दाखवला मुख्यमंत्र्यांनी दाखवलेला ड्रेस वेगळा होता हे अशा पद्धतीनं गणवेश मला असं वाटतं माझ्याकडे पूर्ण माहिती आहे अशा पद्धतीनं गणवेश दिला जाणार आहे अशा पद्धतीनं गणवेश दिला जाणार आहे अशा पद्धतीनं गणवेश दिला जाणार आहे हा गणवेश आहे मुख्यमंत्र्यांनी दाखवलेला गणवेश अशा पद्धतीनं मवी मला दिला जाणार आहे मला असं वाटतं काय बोलायचं उत्तरामध्ये बोला उत्तरामध्ये बोला तुम्हाला काय उत्तर द्यायचं उत्तरामध्ये द्या मला महाराष्ट्र महिला आर्थिक विकास महामंडळाला अशा पद्धतीने दिला जाणार आहे सभापती महोदय अशा पद्धतीने दिला जाणार आहे माझ्याकडे पूर्ण माहिती आहे मी वाचून दाखवतो शेचाळीस पंचेचाळीस लाख विद्यार्थ्यांना आहे एक जून रोजी खऱ्या अर्थाने द्यायला पाहिजे होत हे सगळ्या रचनेमध्ये जर बघितलं तर आजच्या घडीला या सरकारने मवी मला अजून कपडा सुद्धा या गुत्तेदारांना दिलेला नाही सभापती महोदय या गुत्तेदार गुत्ता दिलेला या विभागाने अजून सुद्धा मवी मग पूर्णपणे कपडा दिलेला नाही मविमा हे चांगलं काम करणारी संस्था आहे मवी मी बोलत बोलणार नाही महिला आर्थिक विकास महामंडळ ही अतिशय चांगलं काम करणारी संस्था आहे या गुत्तेदारांनी महिला आर्थिक विकास महामंडळ अशा पद्धतीनं कपडा फाडून दिलेला आहे सभापती महोदय अजून सुद्धा जर बघितलं अजून सुद्धा बघितलं तर अजूनही जवळपास हे पंचेचाळीस लाख गणवेश हे एक सप्टेंबर पर्यंत सुद्धा होऊ शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे अजून पूर्ण कपडा सुद्धा मराठवाडा आर्थिक विकास महामंडळाला या कोणती असेल एजन्सी यांनी सभापती महोदय दिलेली नाही जर शालेय विद्यार्थ्यांच्या गणवेशाविषयी अशा प्रकारची अनास्था आहे सरकार करतं अशा प्रकारचं मग जर आधीची आधीची स्थिती काय वेगळी होती आता हे दोन मंत्री हे पण ग्रामीण भागातले यांनी सांगाव आधी शालेय शिक्षण समितीकडे अशा पद्धतीने कपडा जायचा गावातला शालेय शिक्षण समिती अध्यापक गावात एखाद्या टेलर कडून शिवून घ्यायचे काय वाईट पद्धत होती मग महिला आर्थिक विकास महामंडळ तुम्ही शिवायला सांगता तर कपडा सुद्धा महिला आर्थिक विकास महामंडळ सांगायला पाहिजे होतं पण कपडा घेणार एक एजन्सी आणि शिवणार एक एजन्सी मला असं वाटतं सरकारची एजन्सी महिला आर्थिक विकास महामंडळासारखी जर चांगली एजन्सी असेल तर मला वाटतं मध्ये मागचे मधले दलाल आणायचे कशाला जर तुम्ही शिवायला महिला आर्थिक विकास महामंडळाला सांगत असाल तर माझं म्हणणं इथं मंत्री त्या विभागाचे बसलेले आहेत महिला बाल कल्याणचे या सगळ्याच्या जर माझं म्हणणं असं आहे सरकारला की येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं महिला आपली संस्था जर महिला आर्थिक विकास महामंडळ चांगले असेल शेकोड महिलांच्या रोजगार मिळत असेल हे सगळं काम महिला आर्थिक विकास महामंडळाला सांगितलं पाहिजे कोणत्याही गुत्तेदाराची गरज नाही कुठली वस्तू की बाहेरून आत आणून अशा पद्धतीनं त्याचं प्रदर्शन करायला दाखवायला चेअरची सन्मान्य सभापतींची परवानगी लागते आपण इथं बसण्यापूर्वी माननीय सभापती महोदय इथं होत्या त्यामुळे या पद्धतीनं जर त्यांनी परवानगी घेतली असेल तर आपण त्याचा खुलासा करावा की बाबा त्यांनी परवानगी घेतली मला हे मी तर मग आता डिटेल सांगेल हे तर मी डिटेल सांगेल मी तर डिटेल सांगेल तपासून बघतो मी मी तपासून बघतो सभापती महोदय मी दाव्यासही सांगतो की अशा पद्धतीनं जी कोणती एजन्सी आहे परवानगी नाही गणवेश ही वस्तू आहे मी काय मी काय रिव्हॉल्वर घेऊन आलो सभागृहात मी काय रिव्हॉल्वर घेऊन आलो सभागृहामध्ये मी काही सभागृहात रिव्हॉल्वर बंदूक नाही घेऊन आलो नाही नाही मी काही सभागृहात बंदूक नाही घेऊन आलो सभापती महोदय मी काही एखादी बंदूक रिव्हॉल्वर नाही घेऊन आलो आक्षेपार्ह हो। मी साधा जो मुलांना कपडा देणार आहे तो, तो दाखवायला आणलेला आहे एवढ्या मिरच्या लागायचं काही कारण नाही आहे यांना एवढ्या मिरच्या लागायचं काही कारण नाही आहे एवढ्या मिरच्या लागायचं काही सभापती महोदय हा गणवेश अशा पद्धतीनं कट करून दिला जाणार आहे मी सांगितलेला आहे तो कशा पद्धतीनं कट करून देतात ते मी समोर आणलेलं आहे मला सभापती महोदय मला संरक्षण द्या तुम्ही मला संरक्षण द्या मी सभापती बोलायला काय काय बोलते झालं ते मला थोडस मिनिट ऐकू दे माझं असं म्हणणं आहे माझं असं म्हणणं आहे की शालेय विद्यार्थ्यांना जो गणवेश दिला जाणार आहे तो आधी कपडा दिला जात होता त्या शालेय समितीकडे आता सरकारने एक एजन्सी नेमून ही एजन्सी कपडा खरेदी करणार ही एजन्सी कपडा कट करून महिला आर्थिक विकास महामंडळाकडे पाठवणार मग महिला आर्थिक विकास मंडळ त्याला शिवणार आणि त्या शाळेत पाठवणार म्हणून मी हे दाखवलं की ही एजन्सी जर महिला आर्थिक विकास मंडळाला कट केलेला कपडा पाठवत असेल तर महिला आर्थिक विकास मंडळाला कपडा काय नाही दिला आपण एक मिनिट थोडा ऑर्डर काय आपल्याला ते मी माझा हाच होता की त्यांनी काही बाहेरच्या वस्तू कापड वगैरे फाडलेलं कट केलेलं त्यांनी ते बंडल मध्ये आणला आणि तो असा वर करून दाखवला मी सन्मान्य सभापतींना एवढंच पॉईंट ऑफ विचारला की अशी बाहेरची वस्तू सभागृहामध्ये आणताना चेअरची सन्मान्य सभा सभापती मोद्यांची परवानगी घ्यावी लागते ती रिक्सर परवानगी सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी घेतली आहे का घेतली असेल तर आमचं काही म्हणणं नाही घेतली नसेल तर नियमानुसार कारवाई करा हा माझा पॉईंट ऑफ ऑर्डर काय तुमचं काय म्हणणं मी विधानसभेत खालच्या सभागृहामध्ये जेव्हा अशाच प्रकारे आम्ही भाजीपाला आणि कपडे घेऊन आलो होतो तेव्हा आमच्यावर कारवाई झाली होती आम्ही नवे सभासद होतो आम्हाला कल्पना नव्हती आम्ही ते केलं आता विरोधी पक्षनेता चार दिवसापूर्वी एक गोष्ट झाली संविधान पदावर असल्यानंतर जर आणि सिंपल प्रश्न पॉईंट ऑफ ऑर्डरच्या माध्यमातून सरकारच्या बाजूने मंत्र्यांनी विचारलाय की अशा प्रकारच्या वस्तू आणायच्या असतील तर सभापतींची परवानगी लागते आता सिंपल प्रश्न आपली परवानगी असेल आमची काही हरकत नाही कारण ह्याना कसं असतं सभापती मध्ये नंतर काढलं मीडियात जातं सगळं मीडियात जे जा जायला पाहिजे ते सगळं जातं त्याच्यामुळे जा हे पद्धत बरोबर नाहीये मीडियात काय करायचंय ते मी बाहेर करू ना या सभागृहात हे माईक आणि तोंड आहे ना याचं काम आहे सभापती मोदय अशा प्रकारच्या गोष्टी <laughs> आणून प्रदर्शन मांडायची ही जागा नाही आहे हे प्रदर्शन स्थळ नाहीये हे विचार स्थळ आहे इथे मोठा मोठं पद आहे त्याच्या पदाचा उपयोग आपल्या विचार शैलीतून आपल्या वक्तृत्वात आणि पुढे बोलल्यात ते गंभीर आहे मी काय बंदूक घेऊन आलोय का काय चाललंय सभापती मोदय मध्ये केरेकर जी, जी तुमचा मुद्दा लक्षात आलाय माझी कुठली परवानगी